तुम्ही म्हणाल की आता कुठं संत आहेत, आता कोणत्या संतांचा आम्ही आता सत्संग करावा? काही काही संत जेलमध्ये आहेत, काही ना काल परवा जामीनही मिळालाय. कोणत्या संतांचा आम्ही सत्संग करू? कारण सध्या स्वयंघोषित संत बरेच आहेत. नको झाले या देशामध्ये आता इतके स्वयंघोषित संत आहेत. आमचे जे संत आहेत वारकरी संप्रदायातले, नामदेव ज्ञानदेवांपासून, सावतोबापासून, चोखोबापासून, गोरा कुंभारांपासून, तुकाराम महाराजांपासून, गाडगे महाराज, तुकडोजी महाराजांपर्यंत आमचे जे संत आहेत हे स्वतःला कधीच संत म्हणून घेतलं नाही यांनी. आमचे संत कधीच म्हणले नाहीत की तुम्ही माझी भक्ती करा, मी तुम्हाला स्थैर्य देईल. एक महाराष्ट्रातला संत आहे असं लिहितोय तो स्वतः. दर्शन सोहळा आणि तुमचे प्रश्न काय विचारायचे तिथं जाऊन बोर्ड लागलेले असतात, फ्लेक्स लागलेले असतात. संत कधी स्वतःला संत म्हणून घेऊ शकत नाहीत. धंदेवाईक स्वरूप जर याला आलं असेल अध्यात्माला, परमार्थ कोणाला म्हणतात? परमार्थाचा अधिकार कोणाला आहे? जो नित्य नियमाने स्वतःच आत्मपरीक्षण करतो, आत्मनिरीक्षण करतो, त्याला परमार्थिक होण्याचा अधिकार प्राप्त होतो. जो आत्मनिरीक्षण करतच नाही, आत्मपरीक्षण करतच नाही, सतत परपरीक्षण करतो, त्याला परमार्थिक होण्याचा अधिकार नाही. गळ्यात माळ असो नाही तर नसो, देवाला जा नाही तर नका जाऊ, हात जोडा नाही तर नका जोडू, त्याने काहीच फरक पडत नाही. सगळं करतोय मी, देवाला जातोय, वारीला जातोय, भजनाला जातोय, कीर्तनाला जातोय, चारीधाम करून येतोय, अष्टविनायकाला जातोय, सगळीकडे दुनियाभर जातोय, पण आत्मपरीक्षणच करत नाही, आत्मनिरीक्षणच करत नाही, सतत परपरीक्षण करतो. मी संध्याकाळी झोपताना विचारतो का स्वतःला, मी आज काय चुकीचं वागलो?